नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
वारवंड येथे एक दिवसीय शेतकरी प्रशिक्षण संपन्न. भोर तालुक्यातील मौजे वारवंड येथे श्री संतोष दिघे यांच्या दिघेवाडा पर्यटन केंद्र या ठिकाणी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा पुणे व Bamboo Environment and Tourism Association यांच्या संयुक्त विद्यमाने बांबूंची शाखीय पद्धतीने रोपवाटिका उभारणी करण्याविषयी एकदिवसीय शेतकरी प्रशिक्षण दिनांक 17 मार्च 2024 रोजी घेण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रकल्प संचालक आत्मा पुणे माननीय श्री विजय हिरेमठ व तालुका कृषी अधिकारी माननीय श्री देवेंद्र ढगे यांच्या शुभ हस्ते झाले. तसेच या कार्यक्रमाचे मार्गदर्शक सहाय्यक प्राध्यापक वनशास्त्र कृषी विद्यापीठ दापोली डॉक्टर अजय राणे, तसेच वरिष्ठ बांबू संशोधक पुणे डॉक्टर पी तेताले आणि बांबू उद्योजक व मार्गदर्शक भोर श्री विनय कोलते हे होते. प्रत्येक शेतकऱ्याला 100 रोपे दिली जाणार असून त्याचबरोबर खते व कोकोपीट देखील दिले जाणार आहे. प्रात्यक्षिक रोप कसे लावावे व लावताना काळजी कशी घ्यावी याविषयी श्री विनय कोलते सरांनी खूप मोलाचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना दिले. उपस्थित मान्यवरांनी देखील शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन दिले. तसेच बांबू कसा लावावा याविषयी प्रात्यक्षिकेही दाखवली. या एकदिवसीय शेतकरी प्रशिक्षणासाठी हिरडस मावळातील तसेच पुणे जिल्ह्यातील शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
नमस्कार. आज इथे वारवंड गावामध्ये दिघेवाडा येथे बेटा या संस्थेने आयोजित केलेला आणि आत्माने आयोजित केलेल्या शाखीय पद्धतीने बांबू लागवडीच्या नर्सरी तयार करण्याबद्दल जे मार्गदर्शन कार्यक्रम होता, अतिशय चांगला कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांची उपस्थिती चांगली होती आणि सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे की या वर्षभरामध्ये प्रत्येकाने 100-100 रोपं तरी शाखीय पद्धतीने तयार करण्याची आहे. इथला जो मेस बांबू आहे त्या मेस बांबूला बियासुद्धा येत नाहीत, त्याचं टिश्यू कल्चर सक्सेसफुल होत नाही आहे. जर का ट्रॅडिशनल शाखीय पद्धतीचा विचार केला, 2 नोडल कलम कटिंग किंवा 3 नोडल कलम कटिंगचा, तर त्याला जागा खूप लागते. सो त्याच्यामुळे सिंगल नोडल कलम कटिंग करण्यासाठीचा एक थोडा मोठ्या प्रमाणावरचा प्रयोग आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि एक साधारण ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत याचे रिझल्ट्स आपल्यासमोर येतील. एक 50 एक शेतकरी होते, प्रत्येकाने 100-100 जरी रोपं तयार केली तरी 5000 रोपं तयार व्हायला हरकत नाही आहे. इथे प्रात्यक्षिकसुद्धा दाखवण्यात आलं, काही स्लाईड शोसुद्धा करण्यात आला. एक चांगला कार्यक्रम झालेला आहे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.